जुन्या पेन्शनचा, पण पहिल्यांदा अनुदान मग पेन्शन, दोन्ही विषय समांतर चालले होते आणि अन्य विषय होते. पण मी फिरून फिरून माझी जर सभागृहातली आपण भाषणं पाहिली असतील तर किमान रात्री पण साडे दहा वाजता मी ज्यावेळेला भाषण केलं तेव्हा समोर मांडतोय, सभापती बघायला लागले की हा सत्तेतला आमदार की विरोधातला आमदार, असं ते पण हसायला लागले माझ्याकडे बघून. पण मी ठामपणे सांगितलं, भाषण ऐकलं माझं, की जो हे सगळं घडवतो तो गुरु आणि त्यालाच तुम्ही उपेक्षित ठेवताय. म्हणून मी त्यांना हात जोडले, सभागृहात हात जोडले की कुठल्या परिस्थितीत आपण हे काम केले गेले पाहिजे. त्यांनी सुद्धा, अन्य आमदारांनी सुद्धा बऱ्याच लोकांना सांगितलं की तुमचा एकच माणूस लढतो तो म्हणजे ज्ञानेश्वर म्हात्रे. पण कुठे जेवायला गेले, कुठं कार्यक्रमाला, ह्या दिवसात सुद्धा तिथे सुद्धा त्यांच्या कानामध्ये मी सांगितलं की बाबा साहेब आपल्याला करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे. शिंदे साहेबांना पण सांगितलं हो करणार, शिक्षण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हो करणार, असं करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आता राहिलंय निधीच्या तरतुदीचा. आपला जी आर काढताना त्यांनी काय केलं होतं, निधी त्यामध्ये उल्लेख करून त्यांनी केला होता, लेखा शीर्षही दिला होता, सगळं काय दिलं होतं. आता आपल्या मनामध्ये आता मी व्हॉट्सअपवर पाहिलं, बऱ्याच लगेच दिला, मी सुरुवात केली आणि कुणीतरी मी कोणतरी आता आपल्याच किती लोक असतात ते यांना माहिती तर कौतुक करतात, पण बाकीच्यांनी लगेच शंका उपस्थित करायला सुरुवात, तुम्ही गाजर काय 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 हे असं झालं तसं झालं, असं बरेच लोक बोलत असतात. ठीक आहे, असं कोणी बोलो, तळमळीने काम केलंय मित्रांनो, लक्षात घ्या, तळमळीने काम केलंय. हा सच्चा शिक्षक आहे, तुम्हाला सांगतो, हा कधी घाबरणार नाही. मी तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला काय उत्तर द्यायचं याची भीती माझ्या मनामध्ये होती आणि खरोखर असं वाटतं की देव धावून आला, शेवटच्या क्षणाला देव धावून आला. आणि काही असो, एका मिनिटामध्ये शिंदे साहेबांना सुद्धा ते क्लिक झालं की हे आपल्याला केलं गेलं पाहिजे. तर राज्यातला जर शिक्षक बांधव आपला जर आत्महत्या करण्यासाठी रॉकेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनाही ते क्लिक झालं की नाही, आपलं काहीतरी चुकतंय, आपण याचं काहीतरी मार्ग काढू आणि त्यांच्या शब्द देऊ. आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांचे सगळे मंत्री, आता सगळ्यांना हा विषय दहाचा झाले, मी ए टू झेड मंत्र्यांना, सगळ्या मंत्र्यांना हलवलंय. या पंधरा दिवसात जेवढे मंत्री प्रत्येकाला हे झालं पाहिजे, प्रत्येकाचं म्हणणं नाही झालं पाहिजे, जी आर काढलाय झालं पाहिजे, प्रत्येकाचं म्हणणं, मतलब पण प्रत्येकाचं त्या दादांची कोणाची बोलायची हिंमत होत नाही. आता ते बोलतील, चिंता करण्याचं कारण नाही. जेव्हा मंत्रिमंडळाची बैठक असेल त्याच्या अगोदर हा ज्ञानेश्वर म्हात्रे तिथं जाऊन पाठपुरावा करेल, काळजी करण्याचं कारण नाही. तुमच्या खात्यामध्ये पगार येईपर्यंत मी गप्प बसणार नाही, बरोबर. आणि पुढेही नंतर आपल्याला हा लढा चालू ठेवायला लागणार नाही. मी ठरवलेलं आहे की माझी टर्म दोन हजार एकोणतीस पर्यंत आहे, सत्तावीस पर्यंत शंभर टक्के पूर्ण झालं पाहिजे असं माझं प्लॅन आहे. बरोबर. मित्रांनो.
सगळ्यांचं सत्तावीस पर्यंत. जो आज वीस टक्के घेतोय की नाही, जो आज वीस टक्के घेतोय की नाही, मी त्याचं बोलतोय. आता जे ऐंशी वर पोहोचतील ते काय पुढच्या वर्षी शंभर होतील. पण जे बिचारे आपले अघोषित आहेत किंवा आता वीस वाले दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत सगळे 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 हे बघा, याच्यामध्ये अ- अघोषित शाळा आहे, त्यानंतर टप्पा वाढ आहे, त्यानंतर आपल्या त्रुटी पूर्तता राहिल्या त्या शाळा आहेत आणि शेवटच्या वर्गाची पटसंख्या आहे, त्यांना पण आणायचं मला कुठल्या कृतीने, त्यांनाही सोडायचं नाही. त्याचा पण विषय सभागृहामध्ये आपण भांडलेलो आहे. तुम्ही परवा दिवशी बघितलं ते आता बघू.
अठ्ठावन्न साठ, अठ्ठावन्न साठ.
पहिल्यांदा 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 हो चंदाले सर, शंभर टक्के तुमच्या पायात जोपर्यंत चप्पल येत नाही तोपर्यंत मलाही चिंता.
अरे आम्हाला पेन्शन
ही खरी व्यक्ती तुम्हाला सांगतो की आपण नंतर भेटलो जामनिक सर, पण खंडेराव चंदाले सर, तुम्ही असतील, प्रशांत रेड्डी असतील, डावरे सर असतील, आम्ही सतत इथे पहिले येऊन बसायचो. तुमच्यातल्या बरेच लोक बसायचे. आम्ही या गेटवरून उड्या मारतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.